ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय।
नमस्कार, मी एकनाथ केशव तेली, मुक्काम पोस्ट कुणकेश्वर, तालुका देवगड. आताच होऊ घातलेल्या 8 ते 10 मार्च यावेळी महाशिवरात्रीनिमित्त आमच्या या कुणकेश्वराला येणाऱ्या सर्व भाविकांचे, भक्तगणांचे तसेच देवस्वारांचे मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे मनप्रसन्न पवित्र शुभेच्छा देतो. माझ्या सर्व भक्त गण हो, आमच्या या महाशिवरात्रीच्या खरी सुरुवात तर 15 दिवस अगोदर गोंधळी येत असतात आणि ते प्रत्येक घरी जाऊन जोगवा गात असतात. तिथूनच आमच्या यात्रेची खरी सुरुवात होत असते. या लोकांची ही जुनी परंपरा अजूनही या ठिकाणी त्याच ताकदीने जोपासली जात आहे. यासाठी मुंबईवरून चाकरमानी, मित्रमंडळी सर्व यायला लागतात आणि एकच भक्तिमय वातावरण या सर्व पंचक्रोशीत तालुक्यात पवित्र असं भक्तिमय वातावरण निर्माण होत असतं. आणि या पवित्र भूमीमध्ये तयार व्हायला मी जो या जन्माला आलो आहे किंवा मला जो जन्म या देवान दिला आहे या पवित्र भूमीमध्ये, त्यासाठी मी मला स्वतःला एक पुण्यवान समजतो. आणि या ठिकाणी अशा या पूर्वीच्या काळी वाहनांची सोय म्हणून बैलगाडी किंवा विविध जिल्ह्यातून गावातून येणारे सर्व यात्रेकरू किंवा व्यापारी या बैलगाडीचा वापर करत होते. आणि यातून माणसाला सर्व आपल्या जीवनाला लागणाऱ्या सर्व वस्तू येत होत्या आणि त्याच्या सर्व विक्री आणि खरेदी ह्या सर्व भाविक लोक करत असतात. त्याचप्रमाणे आपले देव आमचा कुणकेश्वर स्वयंभू असल्याने व नवसाला पावणारा असल्याने, तसेच देवदेवतांच्या स्वारी लाखो भाविकांच्या साक्षीने देवाच्या भेटीला येतात. यावर्षी तर 6 देवस्वाऱ्या आमच्या देवाच्या भेटीला रयतेसहित येणार आहेत आणि ह्या येताना पायी चालत येत असतात आणि तो एक जो वेगळी भक्तिमय वातावरण, एक वेगळं वातावरण निर्माण जे होतं, ते भक्तगण त्याचा आनंद घेत लुटत या ठिकाणी पायी चालत या कुणकेश्वराच्या नगरीत प्रवेश करत असतात. त्याचप्रमाणे या निमित्ताने सर्व प्रकारचे व्यापारी, मनोरंजनाचे खेळ, शेती उपयोगी अवजारे इत्यादी दैनंदिन जीवनाला लागणारे सर्व गोष्टी या ठिकाणी येत असतात. खास करून सांगायचे झाले तर या देवस्वाऱ्या येताना त्या ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत या पवित्र नगरीमध्ये प्रवेश करत असतात. आणि हा जो सोहळा असतो किंवा हा जो प्रसंग असतो तो नेत्रदीपक असा असतो. यासाठी देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर, ग्रामपंचायत, सेवा मंडळ मुंबई, त्याचप्रमाणे शासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी गेले 2 महिने पूर्वीपासून या सर्व सुविधा उत्तमरित्या सर्व भाविकांना मिळण्यासाठी, त्यांच्या कुठल्याही प्रकारची गैरसोय होता नये यासाठी सर्व अहोरात्र मेहनत करत असतात. तसेच आपल्या कुणकेश्वर गावातील ग्रामस्थ सर्वांना दर्शन चांगल्या प्रकारे सुरळीत मिळण्यासाठी स्वयंसेवक बनून काम करत असतात. आणि अशा प्रकारे ह्या मनप्रसन्न वातावरणात, पवित्र वातावरणात जो काय माहोल तयार होतो, जे काय भक्तिमय वातावरण तयार होतं आणि या अशा या प्रसन्न आणि पवित्र वातावरणात 3 दिवस कधी संपतात हेच कळत नाही. तर हे 3 दिवस संपल्यानंतर तिसऱ्या दिवशी अमावास्येचा एक योग जुळून येतो आणि या अमावास्येच्या पवित्र योगाला सर्व देवस्वाऱ्या, त्याचप्रमाणे सर्व भक्तगण या ठिकाणी या पवित्र स्नानाचा योग घेतात आणि आनंदाने, उत्साहाने त्या ठिकाणी त्या गंगेत न्हात असतात, आंघोळ करत असतात. त्याचप्रमाणे देवस्वारी आपल्या रयतेसहित तसेच सर्व भक्तगण या पवित्र स्नानाचा आनंद लुटल्यानंतर या ढोल ताशांच्या गजरात परतीचा परतीला लागतात, आणखी परतीला लागल्यानंतर सुद्धा जे एक अवसर असतो किंवा जे एक वातावरण असतं, त्याचप्रमाणे पवित्र आतमध्ये देवस्वरांनी मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर जो शेव टाकण्याचा जो प्रसंग असतो तो एक वेगळा आगळा वेगळा असतो आणि तो आनंद त्या देवाचे एका देव देव ज्यावेळी एकामेकाला भेटतात आणि तो आनंद आणि तो उत्साह एक वेगळाच नेत्रदीपक प्रसंग असतो. तो बघून सगळं भक्तगण एवढं तृप्त होतात की पूर्ण आयुष्य त्यांचं मार्गस्थ झाल्यासारखं असं एक वेगळा त्या संचार निर्माण होतो आणि एक वेगळं या ठिकाणी त्या ठिकाणी बघायला मिळतं. आणि त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर सगळे भक्तगण, सगळी रयत आणि सगळे देव आंघोळी केल्यानंतर जेव्हा परतीला लागल्यानंतर जेव्हा यात्रेची सांगता ही आमच्या या पाचव्या दिवशी ललित या कार्यक्रमाने होत असते आणि त्या दिवशी सर्व झाल्यानंतर ह्या पूर्ण जो काय पूर्ण यात्रेचा किंवा उत्सवाचा जे काय सगळेजण लुटत असतात आणि त्याचा आस्वाद घेत असतात, त्याच्यात पूर्ण आनंदी होऊन जातात, समाधानी होऊन जातात. आणि अशा या आनंदी आणि पवित्र आणि समाधानी उत्सवाला आपण सर्वांनी मनपूर्वक यावं असं मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो आणि सर्वांनी याचा आनंद लुटावा असं सर्वांना सांगून मी सर्वांना धन्यवाद देतो आणि मी इथंच थांबतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.